इथलं पाणी घातलेलं तिथं जायचं तळ्यात, आणि तिथं ते तळ्यात माणसं आंघोळ करून इथलं आता अजूनसुद्धा शारीरिक व्याधी कमी होण्यासाठी इथलं आपलं तीर्थ म्हणून आता इथल्या देवीच्या अंगावरचं पाणी काढून अंगाराने आम्ही पाण्याची बाटली देतोय, म्हणजे असं भरून.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Goutami Shikalgar. तरुण भारतच्या नवदुर्गा विशेष भागामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपण नवरात्रीनिमित्त नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये विश्वासू, धार्मिक, श्रद्धाळू आणि चैतन्यमयी वातावरणामध्ये कोल्हापुरातल्या नवदुर्गांचं दर्शन घेतोय आणि आज आपण आलो आहोत कोल्हापुरातल्या ऐतिहासिक फिरंगाई देवीच्या मंदिरात. चला तर जाणून घेऊयात या देवीचं महत्त्व, महात्म्य आणि आख्यायिका. आपल्यासोबत फिरंगाई देवीचे मंदिराचे मुख्य पुजारी गजानन गुरु महाराज आहेत. गुरुजी, तुम्ही किती वर्ष झालं या मंदिराची सेवा करताय?
तर आपली आता 60 वर्ष झाली, आता आमच्या आता होत आल्या आहेत. त्या आम्ही आमच्या पूर्वीपार चालू आहे परंपरेनुसार, पिढी जात चालू आहे मंदिराची सेवा.
पिढी जात आहे. इतकं वर्ष झालं सेवा करताय. मग फिरंगाई देवीचं फिरंगाई नाव कसं पडलं आणि ही म्हणजे इतिहास काय, कधी स्थापना झाली, जीर्णोद्धार कधी झाला देवीचा?
ह्या देवीचं मूळ स्थान बलुचिस्तानमध्ये आहे. ते प्रियंगाई म्हणून आहे ते तिथं.
प्रियंगाई.
मग इथं कसं आहे, ते तळं होतं पहिला, मग इथं त्या इथं तांदळा रूपात ती प्रकट झाली, जे म्हणजे स्वयंभू म्हणतात आपण त्याला. तांदळ रूप म्हणून असते, म्हणजे शिळा जशी वर येते त्या पद्धतीनं वर आली तांदळाच्या स्वरूपात. आणि तिच्या चेहऱ्यावर कपाळावरती सिंहारूप असं हे आहे, आकार आहे. ते तिचं सिंहारूढ अशी आहे ती
सिंहारूढ. मग देवीची आख्यायिका काय, कथा काय याच्या माग?
देवीची आख्यायिका. म्हणजे कसं, ज्यावेळी आपलं एक वर्षभर आपलं म्हणजे लहान मुलं जन्मतात ती सठवावी, आपली रान सठवावी म्हणून असते, तिकडेही असते, ती सांभाळ करते. त्याच्यानंतर एक वर्ष ते वयात येईस्तोपर्यंत म्हणजे ज्या मुलांना जे आजार वगैरे रोग, नायटा, खरूज, गोवर, त्या ह्यात हे जे देवीचं पाणी न्यायचं. आपलं पद्माराजा हायस्कूल आहे, तिथं तळं होतं पूर्वी, ते तळं आता काही कारणास्तव आता परंपरेनुसार बंद केलेलं आहे. ते तिथं रोगराई मुक्त होण्यासाठी ते तिथे तळ्यात माणसं आंघोळ करायची पूर्वी. ते रोज आंघोळीत मिक्स करून त्वचारोग पूर्ण बरे होतात.
मग देवी कोल्हापुरात कशी आली?
कोल्हापुरात म्हणजे ती प्रगट झाली इथं, प्रकट झाली प्रियंगाई म्हणून.
इथं प्रकट झाले
त्याला आपल्या मूळ नाव त्याचं प्रियंगाई, बलुचिस्तानमध्ये त्याचं देवस्थान आहे, मूळ देवस्थान तिथं.
प्रियंगाई
मग ते आता ही नवदुर्गामध्ये पडते. हां, नवदुर्गामध्ये.
नवदुर्गांमध्ये.
त्यामुळे ते प्रकट झाल्यामुळे तिथं ते इथं आता आपल्या ह्याच्यात रोजच्या ह्याच्यात आपण फिरंगाई म्हणतोय त्याला, फिरंगाई.
फिरंगाई कसं झालं मग?
फिरंगाई म्हणजे जसं आता आपले एकविरा यमाई, एकविरीचं नाव आपले यमाई, जसं दत्त महाराजांनी त्याला आवाज दिला बाबा ये ये माई, त्यामुळे ती यमाई झाली एकविराची. तसं ना ते म्हणजे नाव दे हाक मारल्यामुळे ते फिरंगाई असं झालं ते फिरंगाई.
फिरंगाई म्हणजे बोलण्या बोलण्यात लोकांच्या फिरंगाई,
यांच्या मूळ यांचं कसं पडते, यांची मूळ तुळजाभवानी पडते. जे महाराष्ट्राचं देवस्थान कुलदैवत म्हणजे तुळजाभवानी, त्या रूपात ती म्हणजे ते फिरंगाई असं झालं ते.
फिरंगाई असं झालं. मग मंदिराचं स्थापत्यशास्त्राविषयी काय माहिती?
हे ह्या मंदिराची स्थापना म्हणजे पांडवकालीनच आहे मंदिर.
पांडवकालीन आहे.
ते शिळा वगैरे अखंड आहे ते, म्हणजे प्रत्येक म्हणजे आपल्या कोल्हापुरात एक वरदान, रात्री एका रात्री राक्षसांना एक वरदान होतं, मंदिर पूर्ण करत जायचं. त्याच्यानंतर ते इथे हे झालं, मंदिर बांधले त्यांनी.
हे झालं मंदिराचं. मग देवीच्या मूर्तीची काय रचना कशी आहे?
ते तांदळा स्वरूपात अशी शिळा आहे वरती मोठी. मग त्याला आपलं बाकीचं मग आम्ही अभिषेक वगैरे करून 7-7:30ला अभिषेक वगैरे करायचा आणि मग नंतर ती साडी नेसवावं लागते.
त्याला काही विशिष्ट नियम परंपरा आहेत का? कसले विधी आहेत का? म्हणजे पूजा करताना कोणते नियम आहेत का त्यासाठी?
ठीक आहे. देवीचा मंत्र आहे आपला, महाकालीचा मंत्र आहे, कवच एक आहे, ते तर पाठांतर करायचं आणि अभिषेक करायचा आणि आपली वगैरे साडी चोळी अभिषेक वगैरे भक्तांचा असेल ते करायचं.
आणि देवीचा जो साज शृंगार असतो त्यासाठी विशिष्ट दागिने वगैरे असतात इतर मंदिरात, तसं देवीचे काही विशिष्ट आहेत का दागिने? त्यासाठी वेगळे नियम काही परंपरा आहेत का की तेच घातले पाहिजेत?
नाही नाही नाही, आपल्या इथं आपल्या इथं याला काय मंगळसूत्र, साज, बांगड्यांचा आहेर, ओटीचं साहित्य सगळं त्याला ते रेग्युलर आपलं आहे ते वापरात येते. सुवासिनीला म्हणजे मंगळसूत्र आणि साज आणि कवड्याची माळ.
आता नवरात्र चालू आहे, तर मग नवरात्रीच्या काळात कोणकोणत्या उत्सवांचं आयोजन केलं जातं?
आता घटस्थापने दिवशी इथं घट बसवतात. घट बसवल्यानंतर 9 दिवस इथे बाहेर मंडपामध्ये तुमचं हे असते भजन वगैरे उत्सवाचे हे असतात, त्यात कार्यक्रम असतात, प्रसाद वाटप.
त्यावेळेला वेगळ्या काही प्रथा परंपरा आहेत का?
परंपरा असं म्हणजे पाचव्या दिवशी प्रत्येकाला प्रत्येक दिवशी हे होतं ना, पंचमीपासून इथं पूजा बांधायला चालू होते, म्हणजे विविध रूपातील दशमीपर्यंत, दसऱ्यापर्यंत.
आणि नवरात्रीचे 9 दिवस मंदिरात कसं वातावरण असतं
जे आता नवरात्र बसलेले असतात ते देवदर्शनाला येतात, दर्शन घेऊन जातात, म्हणजे प्रसन्न वातावरण असते इथं पूर्ण.
नवरात्रीच्या काळात?
गुरुजी, देवी कोल्हापुरात आली, पण ती कशी आली, तिच्या मागे इतिहास काय, कथा काय आहे?
देवीचा म्हणजे एक भक्त होता, तो इथून कोल्हापुरातून तुळजापूरला चालत जायचा. वयोमानानुसार जो थकत गेल्यानंतर त्यानं म्हणजे तुळजाभवानीला प्रश्न केला, बाबा तू माझ्या घराकडे येशील काय? त्या पद्धतीनं ते देवी मान्य करून फक्त तिला एक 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 अट घातलेली, ज्यावेळी तू मागं फिरशील, फिरायचं नाही, हाय असं तू तुझं चालत जात होतो, तू तुझ्या पाठीमागं मी येतो म्हणून. वयोमानानुसार ते इथं आल्यानंतर थकला. थकल्यानंतर विश्रांतीसाठी तर आसरा घेतल्यानंतर त्यानं पाठीमागं वळून बघितलं. वळून बघितल्यानंतर ती देवी गुप्त झाली. म्हणजे इथं या जाग्यावर आल्यानंतर ती गुप्त झाली. गुप्त झाल्यानंतर त्यानं का आरडाओरडा केला, देवी कुठं गेली. जंगल हा भाग असल्यामुळं इथं त्याला काय म्हणजे समजेना. त्यामुळे त्यानं आई आई कुठं आहे, आई फ्रेगाई, आई कुठं आहे, आई कुठं आवाज दिल्यानंतर त्यानं सांगितलं, मी इथंच आहे तुझ्यापाशी, माझं स्थान होतं तिथं मी येऊन थांबलो आहे, इथनं पुढे काय मी तुझ्या घरी येऊ शकत नाही, असा त्यानं देवीनं त्याला सांगितलं. त्या पद्धतीनं मग तिथं मग ते मला दर्शन दे म्हणून त्यानं हाक दिली.
ती इथं स्थायिक झाली,
हाक दिल्यानंतर ही शिळावर प्रगट झाल्यानंतर ती तांदळाच्या रूपात इथे जी पूजा विधिवत करतात.
वर आली. मग ती जिथे थांबली ती हे ठिकाण, हे ठिकाण.
हे ठिकाण फिरंगाई म्हणून, म्हणून ते तिचं नाव फिरंगाई पडलं. मूळ नाव इथं प्रियंगाई, बलुचिस्तानमध्ये फिरंगाई आहे. जसं आपलं मगाशी म्हटलं तसं एकवीरला कसं दत्त महाराजांनी आवाज दिला एम I, M I झाल्यामुळे ती एकवीरची एम I झाली.
यमाई.
तशी ही फिरून मागं वळून बघितल्यानंतर मग तिची फिरंगाई झाली, म्हणजे नाव हिचं फिरंगाई नाव पडलं.
मग प्रियंगाई.
मूळ नाव हिचं प्रियंगाई.
मग हा झाला देवीचा इतिहास. मग इथं जो मंदिरात जे उत्सव वगैरे असतात त्याच्यात नैवेद्य वगैरे कशा पद्धतीचे असतात, तिची सेवा कशा पद्धतीने केली जातात?
नैवेद्य हिला कसं श्रावणात आपल्याला ह्याचा पोळी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे, आषाढात वडी भाकरी, ही ती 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 शक्तिपीठमधली ही आहे. म्हणजे मूळ शक्तिपीठ म्हणून आपलं जे आहे कोल्हापूरचं, त्याच्यातली नवदुर्गातली ही एक हिचा प्रगट रूप इथं. हिला फक्त शाकाहारी आहे नैवेद्य, पूर्ण पुरणपोळीचा वडी भाकरी आंबील ह्याचा असतो.
पुरणपोळी वगैरे.
आणि चैत्र महिन्यात तिची 5 दिवस उत्सव असतो ह्याचा.
चैत्र महिन्यात
नवरात्रातला वेगळा 9 दिवस हा असतो नवदुर्गामधला, आणि चैत्र महिन्यात 5 दिवस पालखी जी देवाच्या भोवत्याने फिरत असते.
ती पालखी कुठून येतात?
हे तर आपलं मंदिराच्या भोवत्यानं फिरत असतं 5 फेऱ्या, आणि शेवट तुमची ह्याला जाते ती नगर प्रदक्षिणा असते ती ह्या भागातनं फिरून ती परत इथे येते.
फिरते काय?
तो सर्वात मोठा उत्सव हिचा.
मग गुरुजी, हे झालं सगळं देवीचं महात्म्य. आता जी टेक्नॉलॉजी आला, त्याच्यानंतर आधुनिक युग चालू आहे, तर मग अजूनही मंदिरांचं महत्त्व लोकांना काय सांगाल?
श्रद्धा ही माणसानं ठेवली पाहिजे. श्रद्धेवरती सगळे हे जग चाललेलं आहे. शेवट कुठंतरी एक डॉक्टरांच्या दारात जरी गेला तुम्ही, शेवट काय करते, देवावरती माणूस सोपवते. त्यांच्या पण हातात काय नाही. तर विज्ञान पुढं चालले, त्याबरोबर माणसंही चाललेली आहेत. खरं माणसांना आता स्वास्थ्य नाही. ते स्वास्थ्य पाहण्यासाठी माणसाने मंदिरात आले, एक 10 मिनटं बसले की तेवढी त्यांना विश्रांती, त्यांच्या म्हणजे सगळ्यांना मुक्त व्हायला हे ठिकाण असते मंदिर म्हणजे. तशी आपल्या ह्या कोल्हापुरात मंदिरं म्हणजे अखंड आणि नवदुर्गाची मंदिरं पूर्ण आशिया खंडात तुम्ही कुठेही गेला नवदुर्गा एकत्र कधी बघायला मिळत नाहीत.
एकत्र
ते आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आहेत. त्यामुळे आपल्याला कोल्हापूर करवीर काशी मूळ शक्तिपीठ म्हणून आपलं ओळखलं जाते.
ओळखलं जातं. नक्कीच महाराज, मंदिरांचं महत्त्व आहे. तुम्ही आम्हाला इतका वेळ दिलात तुमचा, त्यासाठी खूप आभारी आहे. नवरात्रीच्या तुम्हाला तरुण भारतकडून खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक तुम्हालाही शुभेच्छा.
तर मंडळी, सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये कड्या कपाऱ्यांमध्ये वसलेली ही जी मंदिर आहेत ती फक्त पूजास्थळं नाही आहेत, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, कोकणाचा एक अविभाज्य घटक आहे. आणि हाच घटक आपण गेले काही दिवस नवरात्रीच्या निमित्तानं अनुभवतोय, त्यातल्या नवदुर्गांचं महात्म्य जाणून घेतोय. आणि असंच आपण नवदुर्गांचं दर्शन घेणार आहे, त्यांचं महात्म्य जाणून घेणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.